अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
नाही हो, फोटो रेडी? मळ्यात आल्या सगळ्या? वा वा वा. रेडी? तळ्यात मळ्यात. हो, ते खाली सोडा, कसं दिसतंय? हय, नका धरू, किती घाण दिसतंय ते. असं कसं वाटेल फोटो आल्यावर? नका धरू. आणि तुम्ही दोन्ही पाय एकदाच टाका ना मॅडम. तुम्ही अतनी ततनी टाकताय. हा, मतानी घ्या माझ्या. रेडी? तळ्यात. तुमची उडी अशी पडते, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. त्यामुळे दोन्ही एकदाच टाकायचे. साईराम. मळ्यात. फळ्याची गॅरंटी आहे ना स्टेजवाल्याला? पेपरला बातमी यायची नाही तर दहिते साहेबांच्या कार्यक्रमात स्टेज म्हणून वहिनी खाली, त्यामुळे जपून मारा. रेडी? मळ्यात. आता जे जे पुढे आले ते आउट आहेत, परंतु एक डाव भूताचा म्हणून चान्स. कळलं तुम्हाला? आलं लक्षात? चलो रेडी? तळ्यात म्हणलं डबल जर बोललं असेल तर तिकडेच थांबायचं. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी तुम्ही जावा, तुमचा थोडा फायदा करून द्यायचा विचार होता माझा, 2-4 किलोचा, पण ते काय जमनच गेलं. तळ्यात पुढं, डिले बंद करणार दादा, आणि मळ्यात पाठीमागं. हा वहिनी पुन्हा या ना, मी आहे ना, अजून चान्स आहे, पोरग आहे चान्स, बसून घ्या, बाळाला सांभाळा आधी. हा चलो रेडी? तळ्यात पुढे बरं का साईराम. तळ्यात बरोबर आहे, बरोबर. मळ्यात एकदम बरोबर आहे. रेडी? मळ्यात हे चुकीचं आहे, जाऊ द्या कडकडून इकडून. वा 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 वा. सरका वहिनी इकडे. आता हम साथ साथ है. किती?
हम साथ साथ है.
7 नाही 14 झालं आता. ज्यांच्या बाजूला मी उभा आहे त्यांचा कार्यक्रम झाला. रेडी? तळ्यात बरोबर आहे. रेडी? तळ्यात अरे वा वा. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. गेलात ना तुम्ही सुद्धा, जाऊ द्या, या इकडे हळूहळू हळू. त्यांचा हात सोडा ना, कसं वाटतंय?
बाजूला नका येऊ ना, माझ्या बाजूला नका येऊ ना, मग मी जाईल ना, मी आउट होईल. जमलिंग होते.
तुम्ही दोन्ही पाय टाका, जमलिंग नका सांगू मला. आता तर तरी थोडी मारतात आहे वहिनी. बरं हा रेडी? मळ्यात हा तळ्यात. चलो रेडी? तळ्यात.
गेली हो बिचारी. हसता ऐ हसता खेळता गेली, माहिती आहे का? ऐ बाहेर गेली. हा, ते लगेच दुःखद म्युझिक वाजवायला लागला. रेडी? मळ्यात मळ्यात गेले ना?
नाही नाही.
नाही गेले? सर आता जाते. हा, त्यात काय? रेडी? तळ्यात तळ्यात जाऊ द्या कडकडन. कोण हो? या का आता नाही तातानी जाऊ द्या मग. हा, ताप नको डोक्याला. चला वहिनी इकडे. येस येस, काय नाव म्हटलं तुमचं?
जयश्री जोशी.
बरोबर. कधी लग्न झालं तुमचं?
15-16 वर्ष झाले.
15-16 वर्ष झाले. आणि त्यांचं
सोबतच झालं.
काय प्रगती?
2 मुलं आहे मला.
अहो ताई, त्यांना विचारलं. असू द्या असू द्या, तुम्हाला पण चान्स देतो. ऐका माझं. 15-16 वर्ष झाली म्हटल्या, त्यांना मी म्हणलं काय प्रगती झाली, ते म्हणे 2 मुलं झाली. अहो मुलं म्हणजे प्रगती असतं काही? काही सांगता काय? सारखा इकडं सरळ सरळ बरं, यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक हा, तुम्ही शुभेच्छा द्या.
शुभेच्छा.
लेकरं कोणी सांभाळायची? कोणी? अरे देवा, सरळ सरळ शुभेच्छा द्यायला लागलेत पुढील प्रगतीसाठी. चलो रेडी? आता तुम्ही आउट होताय बरं. मळ्यात वहिनी फाउंडेशन सूट नाही झालं तुम्हाला बरं का? तसं नाही हो, पॅनकेक जर चुकीची लावली ना तर मी तर कमीत कमी 4-5 ब्युटिशियनकडनं चेक करतो मला काय काय सूट होतं, तर त्यामुळे सूट होईल तेच लावतो मी, असं काही नाही. त्यामुळे तो सूट नाही झाला म्हणजे मला काळजी वाटते, तुम्ही बहिणीसारखं आहे माझ्या. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात रेडी, तळ्यात बरोबर, तळ्यात हां रेडी, तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात नाही, सह्याद्री आऊट झालेले पाठव असेल. रेडी? तळ्यात हां रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. या आजच्या ठळक बातम्या संपू द्या. जा, प्रगतीची काळजी घ्या. तुम्ही पण गेले नाही गेले?
नाही गेले.
या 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 या. येस. जर समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर काय करणार?
आनंद होईल. आनंद होईल.
आनंद होईल. आणि बाकीच्यांना?
तरी पण आनंद होईल.
त्यांना पण आनंद होईल का? तुमचं कसं झालं?
अरेंज मॅरेज झालं.
Arrange marriage. आणि त्यांचं कुठं कुठं झालं?
त्यांचं पण अरेंज. धुळ्यालाच झालं.
धुळ्यालाच झालं. काय करतात ते?
Software engineer.
आणि तुम्ही?
मी सिव्हिल इंजिनियर.
भारी आहे ना. आणि हे केव्हा झालं?
3.5 वर्ष झाले.
ताजं ताजंच आहे मग. बरं, प्रगती काय या काळात?
एक मुलगा आहे.
हा, 3.5 वर्षात एक मुलगा झाला. छान आहे की प्रगती तशी. 3.5च्या हिशोबाने 10 वर्षात 3 होतात, मग काय अडचण नाहीये. रेडी? तळ्यात. चलो रेडी. मळ्यात गेले. जा. <laughs> या हो, इकडे या. शक्तिमान गेले की तुम्ही?
आम्हाला नाही समजलं नाही हो.
हा बघा ह्यांच्याकडे बघा, हे काय म्हणले तुम्ही गेले.
तळ्या मळ्यात जग.
या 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 की पुन्हा अजून. बरं वहिनी तुमचं कसं झालं? लव्ह मॅरेज ना?
नाही,
अरेच. हां, हे काय करतात?
पोलीसमध्ये.
वहिनी याच्या आधी म्हणल्या सगळं विसरून जावा बरं का, काही सुद्धा नाही. त्यांची आईच म्हणून कुणी भांडणं करत बसलो जीवाला बाया. काय नाही, छान खेळला तुम्ही, आउट नाही झाले. वाटलंच तुम्ही पैठणी घेऊन जावा. मग सिलेंडर बाबा आपलं उगाच कशाला जीवाला ताप उगं. पुन्हा धुळ्याला यायचंय ना मला. हां, कुठं धुळ्यात आहेत का बाहेर आहेत?
धुळ्यातच.
पुन्हा गाडी बी सोडायची नाही बाजी. रेडी? तळ्या रेडी? तळ्या चल रेडी. मळ्या मळ्या.
तळ्यातच आहे ना,
अक्का धुळे कुठे आहे बघा.
पण ते चुकले तुम्ही.
अहो नाही हो, त्यांना विचारा. वा वा, एकटा जीव सदाशिव, एक त्यांचं ऐका. अहो तुम्ही आउट झाले.
मी जिंकले. परत एकदा एक चान्स.
ते पोरग सांभाळ सोडून काय आहे? खरं सांगतो, जगाच्या पाठीवर जर मॅनेजमेंट करण्यात सगळ्यात यशस्वी आणि सक्सेसफुल कोण असेल ना तर एक प्रत्येक माऊली आहे, प्रत्येक माऊली आहे. त्या मुलाला बघा, बरोबर मोबाईलवरती इंस्टाग्रामचे रील लावून दिलेत, बिचारी उड्या हाणतीये. ते फक्त एवढंच करतंय, वर बघतंय, पुढे वरती करतंय, वर बघतंय, विचार करतंय नेमका हा चॅनल कुठला चालू आहे, हाच बदलेला आहे, बाकी सगळं बदलायला लागले. अय पिलू, अय शक्तिमान, त्याला घेणं देणंच नाहीये. खरंच खरं मॅनेजमेंट फक्त माऊली, सगळ्या माता माऊलीनेच करावं, त्यांच्यासारखं डोकंच कोणाला नाही. हे जर मम्मी पप्पाकडे दिलं असतं का त्याने 2 दिले असते. गौतमी पाटील आली बघू दे म्हणलं असता पाटलाचा बैलगाडा. रेडी? तळ्यात तळ्यात या.
सारखं त्यांना लय गोड बोलून आउट केलं माहिती आहे का तुम्ही?
तेजस्विनी.
आउट झाले का म्हणता तेजस्विनी, हे नाव सांगतात या. बरं वहिनी, तुमचं कसं झालं?
आमचं अरेंज मॅरेज झालं.
आमचं लव्ह मॅरेज झालं. रेडी? आणि साहेबांचं?
अरेंज मॅरेजच होतं.
किती साली?
मग 2016.
16मध्ये. आणि त्यांचं?
16मध्ये.
वय वय?
त्यांचं 30 होतं तेव्हा.
तुमचं?
26.
झालं. रेडी? तळ्यात गेले त्या. मला काय करायचं, कधी लग्न झालं या का राव द्याव, त्यांनी लय काय काय घातलंय ते महाग मनी वगैरे लावलेत. हे बक्षीस सगळ्यांना द्यायचे का? यस यस यस, या. गोड हसताय तुम्ही, इकडे या. या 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 या. यस यस यस. काय नाव तुमचं?
भारती विनायक राजपूत.
येस, भारती वहिनी. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. हा, मळ्यात. हाय हाय, मीठ आहे, मीठ आहे, थांब जरा. या इकडे. केव्हा लग्न झालं तुमचं?
2 वर्ष होतील आता.
येस, लव्ह मॅरेज वाटतंय मला पाहिल्यानंतर. देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली? ओळख कुठं झाली त्यांची?
मनमाडलाच.
मनमाडला झाली. बरं, काय करतात ते?
इंजिनियर.
येस. तुम्ही?
घरीच आहे.
तुम्ही घरी असतात, ते इंजिनियर आहेत. बरं, पहिलं कुणी प्रपोज केलं?
त्यांनीच केलं.
त्यांनी केलं. काय म्हटले ते?
लग्न करणार आहे का माझं?
म्हणजे असं डायरेक्ट म्हणले? बरं, मग तुम्ही काय म्हणले?
वेळ घेतला खूप.
हां, आणि खूप दिवसांनी मग नेमकं काय घडलं असं?
त्याच्यानंतर लग्न झालं डायरेक्ट.
डायरेक्ट लग्न झालं? ते असं प्रपोज वगैरे नाही?
लग्नामध्ये.
अच्छा, लग्नामध्ये. मग त्याच्या आधी डायरेक्ट लग्नातच विचारलं. किती वर्ष झाली?
2 वर्ष होतील आता.
प्रगती काय?
ऑफिस टाकलं कन्स्ट्रक्शनचं मी.
हसू नका उगा. परदेशी परदेशी जाणार नाही, त्यांच्या प्रगतीबद्दल चाललंय. हे कशाला बी हसतात गाव. रेडी? साईराम. तळ्यात बरोबर तळ्यात या. संपला कार्यक्रम तुमचा. बरं सर, येस, कशी आहे?
मजेत.
सर्दी कशी आहे? म्हणजे बरं वाटतंय का आता? हे मजेतच म्हणतात आहे कशाला पण. बरं, तुम्ही आउट नाही झाले इतक्या वेळात?
नाही.
येस, करू सुरुवात. रेडी? मळ्यात. हा.
तुम्ही जवळ उभे राहिले तर घाबरायला.
काय म्हणले, काय म्हणले?
घाबरते.
तुम्ही घाबरता? बरं, रेडी? तळ्यात. बरोबर, तळ्यात. या, नका घाबरू आता. हा ना? गोड बोलून गोड बोलून सगळ्या घालवले बाबा मी आता. रेडी? मळ्यात, मळ्यात. चल रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात, तळ्यात. चल रेडी? तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवा.
हो, अरे रे मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना, प्यार का परवाना. आता नहीं मुझको प्यार में जल जाना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना. ये मेरा दिल प्यार का दीवाना.
Thank you, bye. बसून घ्या. ऐका, आता मी खाली येतो, मी काही प्रश्न विचारेल, त्याची उत्तर दिल्यावर बक्षीस असेल. बक्षीस बटू सर कुठे गेले? बटू सर प्लीज या. बक्षीस बक्षीस काय घेतात ना बक्षीस? काही मी प्रश्न विचारेल, त्याचं उत्तर दिलं बक्षीस असेल. आणि हा कार्यक्रम बरोबर अजून 1.5 तासाने 2 तासाने संपल्यानंतर जाताना प्रत्येक बक्षीस द्या ना सर त्यातले मला. अहो थोडेसे द्या, आता आम्हाला खाली जायचे प्रश्न उत्तराला. ओके, जाताना सगळ्यांना गिफ्ट हॅम्पर आहे, जेवढे आले तेवढ्यांना. ओके, काही मी प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर दिलं की.